ठिकाणी मनुस्मृती दहन केलं होतं, त्याच दिनाचं औचित्य म्हणून आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना, पक्ष पुरोगामी जे आहेत त्यांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी मनुस्मृतीचा धिक्कार करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. ज्या मनुचे विचार या ठिकाणची विषमता पेरणारे विचार आहेत, त्या विषमतावादी विचाराला मुठमाती देण्यासाठी ते विचार देश स्वतंत्र होऊन या ठिकाणी भारतीय संविधानाचा लागून या ठिकाणी आज आपल्याकडे 75 वर्ष होऊन गेले, तरी पण या ठिकाणी सत्तेवर बसणारी जी माणसं आहेत त्या संविधानाच्या अधिकाराचा वापर करून संविधानाने दिलेल्या अधिकाराने सत्तेवर बसतात, परंतु त्या सत्तेवर बसल्यानंतर राजरोसपणे या ठिकाणी मनुच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करताना ते आपल्याला दिसतात. आणि त्या व्यवस्थेचा, त्या दमनशाहीचा धिक्कार म्हणून आज या ठिकाणी आम्ही आज दहन करतोय. या ठिकाणी आज ही आमच्यातली स्त्री, या ठिकाणी ज्या स्त्रीवर बंधनं लादली होती, जी स्त्री मुक्त नव्हती, त्या स्त्रीला मुक्त करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केलं. परंतु त्या स्त्रीला आजही दाबलं जातंय. तिला आजही या ठिकाणी ही मनुचा विचार म्हणायचा, स्त्री ही भोगाची वस्तू आहे, ती काम करण्याची वस्तू आहे, म्हणजेच त्या स्त्रीला कुठलाच अधिकार नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या स्त्रीला आत्मसन्मानानं जगण्यासाठी संविधानातून अधिकार दिले आणि स्त्री आज स्त्री आणि पुरुष एक समान आहेत हा संविधानाने या ठिकाणी मेसेज दिला. परंतु जाणून बुजून या ठिकाणी स्त्रीला दाबलं जातंय. या ठिकाणी जी जातीची उतरण आहे त्या जातीच्या उतरणीप्रमाणे स्त्रियांची ठरले दर्जा ठरलेला आहे. ती उतरण आजही शाबूत आहे. आजही आज आमच्या आदिवासी महिलेला मणिपूरमध्ये लग्न करून धिंड करून या ठिकाणी तिच्यावर व्यभिचार होतोय, तरी पण या भारतातला मोदी पंतप्रधान त्या मणिपूरबद्दल सभागृहामध्ये बोलत नाही. म्हणजे त्यांना मनुचे विचार त्यांच्या हृदयामध्ये आहेत, म्हणून त्या मनुचा संस्कृती जपण्याचं काम या RSSचे पिलावळ करतात. त्यांचा या ठिकाणी मी या ठिकाणी युवा आंदोलनाच्या वतीनं निषेध करतो. या ठिकाणी आज ही आमचा दलित बांधव, या आमच्यातली दलित महिला जर रोजगारासाठी जर कुणाच्या शेतामध्ये गेली, ती आमच्याकडे घरी येईल, वापस सुरक्षित येईल का नाही याची भ्रांत नाही. म्हणजे या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे, परंतु कायद्याचं राज्य असताना सध्या या ठिकाणी मनुचा विचार जगला जातोय, जपला जातोय. त्या व्यवस्थेचा, त्या विचाराचा आम्ही धिक्कार करण्यासाठी आणि या मनुच्या स्मृतीत बाबासाहेबांनी 1927 मध्ये डिसेंबरमध्ये केली जी जाळली होती तीच परत मनुजी मनुवर वरी मुंडकं काढण्याचा प्रयत्न करताय. कारण या ठिकाणी ज्या दिवशी फडणवीस साहेबांनी शपथ घेतली, फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर या ठिकाणी परभणीमध्ये कारण भारतीय संविधान शिल्पाची विटंबना झाली म्हणून आंबेडकरी समुदाय रस्त्यावर आला. त्याच समुदायाच्या महिला, पुरुष यांना या मनुवादी सरकारनं घरातून फरफटीत काढून मारलेला आहे. म्हणजे या मनुच्या पिलावळ, जे मनुचा विचार या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणण्याचा प्रयत्न करतायत, त्या देवेंद्र फडणवीसाला आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगण्यासाठी एकत्र आलो. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहेत. तुम्ही या ठिकाणी भारतीय संविधानाप्रमाणे तुम्ही शपथ घेतलेली आहे, त्या भारतीय संविधानाप्रमाणे तुम्ही काम करा. तुम्ही मनुच्या ग्रंथाला शपथ घेतली नाही हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि त्यांची जी पेशवाई ते अनुपात आहेत, त्या पेशवाई त्यांना जर माहीत नसेल तर 1818ला 1 जानेवारीला हेच बहादर आमचे पूर्वज होते, त्यांनी तुमची संस्कृती, त्या तुमच्या मनुवादाला गाडण्यासाठी भीमा कोरेगावचा रणसंग्राम केलाय. ती पेशवाई बी आम्ही गाडली आणि नवीन जी तुम्ही अनुपात आहे ती पेशवाई बी या ठिकाणचा आंबेडकरी समुदाय, या ठिकाणचा माझ्यासारखा आंबेडकरी तरुण गाडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या ठिकाणी आजच्या दिवसातून मी या ठिकाणच्या देवेंद्र फडणवीसला देतो आणि या मनुस्मृतीचा जाहीर निषेध करतो आणि एवढाच बोलून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.